तुम्ही मगाशीच एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला, तो तंत्रज्ञानाचा. तर या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तंत्रज्ञानाचा कसा वापर करण्यात आला आहे? डिजिटल इंडिया हाच एक वेगळा क्रांतिकारी आधार ठरला का या सगळ्यामध्ये?
मला वाटतं त्याला जे जॅम ट्रिनिटी आपल्या सगळ्या अर्थशास्त्रज्ञांनी सांगितली, JAM, Jan Dhan, आधार आणि मोबाईल यांचं ही त्रिसूत्री जोडणं, हे तीन जोडणं, ही याच्यातली खरी गमतीची आणि चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे DBT सहज शक्य झालं, अचूक झालं.
हो.
इतर योजना व्यवस्थितपणे थेटपणे लोकांच्यापर्यंत पोहोचवता आल्या. अचूकता आणि गतिमानता हे दोन्ही विषय याच्यामुळे सहज साध्य झाले असं मला वाटतं. आणि सगळ्याच केंद्र सरकारच्या योजना आता ऑनलाईन स्वरूपात आहेत. खेटे मारायची आवश्यकता नाही, चकरा मारण्याची गरज नाही. UPIचा मगाशी मी उल्लेख केला. तर याच्यामध्ये पारदर्शिता आणि सर्वसमावेशकता हे दोन्ही साध्य झालं. तंत्रज्ञानाचा इतका सुयोग्य वापर जगामध्ये कुठल्या सरकारांनी इतक्या कमी काळामध्ये केल्याचं उदाहरण आपल्या समोर.